आपल्या क्वेश्चन पेपर सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जस्ट आता क्वेश्चन पेपरची सिरीज आणि महामॅरेथॉन सिरीज दोन्ही पण चालू केलेली आहे. तर ज्याला कोणी महामॅरेथॉन सिरीज बघायची असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या लिंक आहे, तिथं जावा आणि तुम्हाला महामॅरेथॉन सिरीजच्या लिंक भेटतील. साऱ्या जे की घेतलेल्या आहेत त्या सर्व सिरीज तुम्हाला भेटून जातील. मागील सर्व व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, जे की PYQ पण आहेत आणि लेक्चर पण आहेत, जे की प्रत्येक टॉपिक वाईज लेक्चर आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड जे टॉपिक आहेत त्याचे पण लेक्चर आहेत. तर आता आपण सुरुवात करणार आहोत हायर एज्युकेशनचे जे काही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत त्याचे सुरुवात करतो आहे. तर चला उशीर न करता लगेच आपण सुरुवात करूया. तर हे जे आहेत आता क्वेश्चन 2024पासून 2019पर्यंत आयोगाने कसे क्वेश्चन विचारलेले आहेत ते क्वेश्चन आपण प्रिव्हियस इयरचे आहेत ते पाहतोय आता. तर उशीर न करता लगेच चला सुरुवात करूया. तर हां, क्वेश्चन नंबर 46पासून आपले जे आहेत ते हायर एज्युकेशनचे क्वेश्चन सुरू होतात. तर पहिला क्वेश्चन काय आहे ते बघूया. तर पहिलाच क्वेश्चन आहे, पर्यावरण शिक्षण हे फक्त जाणीव जागृती व ज्ञान नव्हे तर यामध्ये टिंबटिंबचा विकासही अभिप्रेत आहे. तर टिंबटिंबचा विकास अभिप्रेत आहे, तर त्याचा ऑप्शन आहे 1 सखोल ज्ञान, 2 सैज्ञानिक ज्ञान, 3 योग्य अभिवृद्धी आणि 4 योग्य संकल्पना. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक सी म्हणजेच योग्य अभिवृद्धी हे पर्यावरणाचं जाणीव जागृती करण्यासाठीचं ज्ञान आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय शिक्षण व्यवस्थेचे सामान्यतः खालीलपैकी टिंबटिंब विभाग केले आहेत. तर भारतीय शिक्षण संस्थेचे कोणते कोणते विभाग आहेत? तर हे विभाग जे आहेत ते काळानुसार आहेत. तर पहिल्यांदा कोणता शिक्षण विभाग होता, नंतर कोणता होता, नंतर त्याच्यानंतर कोणता आणि साऱ्यात शेवटी कोणता शिक्षण काळ होता. तर याच्यावरती क्वेश्चन विचारलेला. त्याच्यामुळं कसं आहे, जे विभाग आहेत ते तुम्हाला माहीतच असले पाहिजेत. तर चला मला सांगतो की पहिल्यांदा कोणता काळ होता, नंतर कोणते काळ. तर याच्यामध्ये जे ऑप्शन आहेत तर याचा जो ऑप्शन आहे तर योग्य ऑप्शन जे आहे तो योग्य ऑप्शन 1 आहे. कारण की आपण पहिल्यांदा आपल्या नोट्समध्ये शिकलेलोच होतो की पहिल्यांदा वैदिक काळ आहे. ते वैदिक काळाच्या नंतर आपल्याला शिकलो होतो की बौद्ध काळ, बौद्ध काळानंतर शिकलो आपण मुस्लिम काळ, मुस्लिम काळानंतर ब्रिटिश काळ आणि ब्रिटिश काळानंतर वैद्यकीय काळ. हे 5 काळ आहे जे जे की योग्य कालानुक्रम आहे. तर याचं जे उत्तर आहे ते याचं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण व्यवस्थेत खालीलपैकी टिंबटिंब गोष्टींचा समावेश होतो. तर पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण घेतल्यावर खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो असं विचारलेलं आहे. तर याचं जे उत्तर ऑप्शन बघूया. तर ऑप्शन आहे फक्त मार्गदर्शन सूचना केली जाते. पर्याय क्रमांक 2 आहे फक्त सोडवलेली उत्तरं भेटली जातात पत्रव्यवहाराद्वारे. ऑप्शन 3 आहे मार्गदर्शन सूचना व सोडवलेली उत्तरे, ते दोन्ही भेटतं. ऑप्शन क्रमांक डी आहे मार्गदर्शक सूचना, सोडवलेली उत्तरे आणि प्रासंगिक व्याख्याने हे पत्रव्यवहारातून भेटली जाते. तर याचं जे ऑप्शन क्रमांक योग्य आहे ते ऑप्शन क्रमांक डी आहे की पत्र व्यवहाराद्वारे हे पण मिळतं, हे पण मिळतं आणि हे पण मिळतं, तिन्ही बी गोष्टी मिळतात. त्याच्यामुळं वरील सर्व जो ऑप्शन क्रमांक डी आहे हा ऑप्शन क्रमांक डी आपला योग्य उत्तर आहे. <coughs> त्याच्यानंतर पाहणार आहोत आपण नेक्स्ट क्वेश्चन. तर पहिल्या मुक्त विद्यापीठाची स्थापना 1979मध्ये 69मध्ये टिंबटिंब येथे झाली. तर पहिल्या विद्यापीठाची स्थापना कुठं झाली हे विचारलं आहे. तर अमेरिकेतील शिकागो आहे का, इंग्लंडमधील मिल्टन केनिस का, फ्रान्समधील पॅरिस का, भारतातील दिल्ली येथे? तर पहिल्या विद्यापीठाची स्थापना आपण मागं आपल्या नोट्समध्ये पाहिलेलंच होतं की जे मिल्टन केनिस जे आहे, इंग्लंडमधलं मिल्टन केनिस, इथं आपल्या पहिल्या मुक्त विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर आपलं भारतातलं पहिलं विद्यापीठ जे आहे तर पहिलं विद्यापीठ दिल्लीला स्थापन नाही झालं, तर भारतातलं पहिलं विद्यापीठ 1982ला कुठं झालं? तर 1982ला जे आहे ते हैदराबादमध्ये पहिलं विद्यापीठ झालं की जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आहे. आणि महाराष्ट्रातलं पहिलं विद्यापीठ जे आहे तर ते महाराष्ट्रातलं पहिलं विद्यापीठ 1989ला नाशिक येथं स्थापन झालं, जे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं. तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर पर्याय क्रमांक बी योग्य आहे. <coughs> त्याच्यानंतरचा आहे क्वेश्चन की मुस्लिम शिक्षण पद्धतीनुसार मदरसा आहे टिंबटिंब केंद्र समजले जातं. हा, तर इथं विचारलं आहे मदरसा कोणतं शिक्षण केंद्र आहे, तर हे जे योग्य उत्तर आहे तर हे योग्य उत्तर जे आहे ते बघूया आता. तर प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण. तर मदरसामध्ये कोणतं शिक्षण दिलं जातं? तर मदरसामध्ये दिलं जातं ऑप्शन क्रमांक सी उच्च शिक्षण. तर ह्याच्याबद्दल आपण पाहिलं होतं की मुस्लिम संस्थेमध्ये दोन शिक्षण मोठ्या प्रमाणात दिलं जातं आहे, एक म्हणजे प्राथमिक शिक्षण आणि दोन म्हणजे उच्च शिक्षण. तर प्राथमिक शिक्षणामध्ये कुठल्या कुठल्या, तर कुराण शाळा, खानगाये आणि मक्तब हे तीन जे आहेत, कुराण शाळा, खानगाये आणि मक्तब हे तीन जे आहेत ते प्राथमिक शिक्षणामध्ये दिलं जातं. आणि उच्च शिक्षणामध्ये अरबी शाळा, कुठल्या अरबी शाळा, फारसी शाळा आणि मदरसा हे जे शिक्षण आहे हे उच्च शिक्षणामध्ये दिलं जातं. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन आपला चालू होतो आहे इथून. हे जे आहे ते 2023चा क्वेश्चन पेपर आहे, 2023ला क्वेश्चन आलेले ते आपण आता सॉल्व करतोय. तर इथं काय म्हणतंय, मोगल काळामध्ये मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था टिंबटिंब या नावाने ओळखल्या जात. हां, तर कुठल्या मोगल काळात? तर मुस्लिम काळामध्ये उच्च शिक्षण संस्था. जस्ट आत्ताच आपण 2024चा लास्टचा क्वेश्चन बघितलेला आपण, त्याच्या रिलेटेडच आहे हा बी क्वेश्चन. उच्च शिक्षण संस्था टिंबटिंब या नावाने ओळखल्या जातात. तर आताच बघितलं का आपण की उच्च शिक्षण संस्था जी आहे ती कुठल्या नावाने ओळखली जाते, जे की मदरसा या नावाने उच्च शिक्षण ओळखले जाते. आणि मक्तब, खानगाईन, अरबी स्कूल हे जे आहेत हे प्राथमिक शिक्षण म्हणजेच माध्यमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणामध्ये ओळखले जातात. त्याच्यामुळे हे जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक बी मदरसा योग्य आहे. नाव काही तर योजना विचारल्या आहेत आपण, 10 योजना घेतलेल्या आहेत आपल्या नोट्समध्ये, 10 नाही 12 योजना घेतलेल्या आहेत. त्याच्यामधली रुसा ही एक योजना विचारलेली आहे. रुसा ही योजना प्रामुख्याने टिंबटिंबसाठी ओळखली जाते. तर रुसाची कशासाठी ओळखली जाते रुसा योजना, तर ते बघायचं आपल्याला. तर याच्यामध्ये काय, तर सर्वांना परवडण्यायोग्य उच्च शिक्षण मिळावे म्हणून रुसा योजनेची स्थापना केली. तर सर्वांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यासाठी किंवा राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना सहकार्य पुरवावे म्हणून आणि महाविद्यालयातील संशोधनांना अर्थसहाय्य पुरवावे म्हणून. तर याचं जे उत्तर आहे ते याचं उत्तर जे आहे ते योग्य पर्याय क्रमांक सी आहे, म्हणजेच राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवण्यासाठी रुसाची स्थापना झालेली आहे. हे आपल्या नोट्समध्ये पॉईंट आहे. ज्याला कुणाला नोट्स पाहिजे असतील त्यांनी आपल्याला काय करा, त्यांनी आपल्याला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा टेलिग्राम म्हणजे व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन तुम्ही MH SET message करा. तुम्हाला ज्या कोणत्या टॉपिकच्या PDF पाहिजे असतील त्या टॉपिकच्या PDF तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. तर चला सुरुवात करूया पुढच्या क्वेश्चनला. तर पुढचा क्वेश्चन काय आहे, तर पुढचा क्वेश्चन आहे विविध जीवांची त्यांच्या नाही सॉरी हां ह्याचा आहे. तर काय म्हणतात, विविध जीवांची त्यांच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रात काय म्हणतात? तर त्यांचं जे पर्यावरणाशी अभ्यास करतो ते शास्त्र कोणतं आहे? तर त्याच्यामध्ये पहिलं आहे मानसशास्त्र, जो मानवांचा अभ्यास करतो, अर्थशास्त्र जो की देवाणघेवाणीचा हे करतो, आणि पर्यावरणशास्त्र आणि भूशास्त्र. तर याचं सोपं सोपं सरळ सरळ उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पर्यावरणशास्त्र. याचा कुठलं जास्त लॉजिक लावायची गरज पण नाही. हां, तर त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आहे 49 2023चा. तर UGCने उच्च शिक्षणातील शिक्षकांसाठी इंडक्शन कोर्स सुचवले आहेत. कोणता इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे ते विचारलं. तर एकोणीसशे जे 2023ला क्वेश्चन विचारलं, त्याच्यामध्ये आपल्या जे नोट्स आहेत त्या नोट्समध्ये आपण दिलेलंच आहे की कोणता इंडक्शन कोर्स कशासाठी हे केला आहे. तर त्याच्यामध्ये ऑप्शन 1 आहे अध्ययन समृद्धी करण्यासाठी, अध्यापनाची तयारी करण्यासाठी, ज्ञानाला उन्हाळा देण्यासाठी आणि वृत्ती विकास करण्यासाठी. तर हे जो ऑप्शन जे आहे ते ऑप्शन क्रमांक बी अध्यापनाची तयारी करण्यासाठी इंडक्शन कोर्स दिलेला आहे. तर 49चा ऑप्शन क्रमांक बी योग्य आहे.
त्याच्यानंतर आहे स्वयं. स्वयंवर क्वेश्चन जास्तीत जास्त विचारले जात आहे. स्वयं आणि मूक याच्यात पण मूकवर आहे. पेपर क्रमांक 1 पण क्वेश्चन, पेपर क्रमांक जो 1 मधला चॅप्टर 1 आहे त्याच्यात बी क्वेश्चन आहे आणि जो 8 ITC आहे, ICT आहे त्याच्यामध्ये बी स्वयंवर आहे. आणि हा क्वेश्चन नंबर चॅप्टर नंबर 10 आहे त्याच्यामध्ये बी स्वयं, म्हणजे 3 चॅप्टरमध्ये स्वयंवर क्वेश्चन आहे. तर दरवर्षी विचारले जात आहेत स्वयंला क्वेश्चन. त्याच्यामुळे हे स्वयं जे संस्था आहे ते तुम्ही अभ्यास करून घ्या. जो आपला चॅप्टर 1 आहे त्या नोट्समध्ये स्वयं क्वेश्चन स्वयंवर एकदम डिटेलमध्ये दिलेली आहे माहिती. तर इथं काय विचारतं आहे, स्वयं हा उपक्रम टिंबटिंब विकसित केला आहे, तो तांत्रिक विकासासाठी केलेला आहे का मानवीय विषयांसाठी का व्यवस्थापन विषयासाठी का वरील सर्व विषयासाठी? तर याचं जे उत्तर योग्य आहे ते वरील योग्य, म्हणजे याचं जे उत्तर आहे ते वरील पैसे सर्व. स्वयं ही तांत्रिक विषयासाठी पण आहे, मानवीय विषयासाठी पण आहे आणि व्यवस्थापन विषयासाठी पण आहे. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे, जे की योग्य आहे. त्याच्यानंतर बघणार आहोत आपण आता हे जे आहे ते 2000 कितीचे 2021चा क्वेश्चन पेपर आहे. तर 2021ला आयोगाने कसे कसे क्वेश्चन विचारलेले होते ते पाहणार आहोत आपण. तर उशीर न करता लगेच आपण क्वेश्चनला सुरुवात करूया. तर काय म्हणते, सामाजिक व आर्थिक विकासासाठी युनायटेड नेशननं शाश्वत विकासाची ध्येय. अरे हे जे आहे शाश्वत विकासाचे ध्येय, हे जे आहे तो पर्यावरणाचा क्वेश्चन आहे, जो की 17 ध्येय आहेत. तर आपण हायर एज्युकेशनचा बघतो, तर इथून क्वेश्चन आपल्या हायर एज्युकेशनचे चालू होतात. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन काय म्हणताय, खालीलपैकी कोणते विद्यापीठ वैद्यकीय कालखंडामध्ये लष्करी शिक्षणाचे केंद्र आहे? लष्करी शिक्षणाचे केंद्र विचारले. तर याच्यामध्ये जे आहे ते ऑप्शन आता आपण बघूया, तक्षशिला, नालंदा, गुणशिला आणि कुंडल. तर आपण मगा सांगितलेलं की तक्षशिलेमध्ये 3 प्रकारचं शिक्षण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात दिलं जातं. त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की वैदिक काळात लष्करी शिक्षण दिलं जातं, साऱ्यात जास्त लष्करी शिक्षण दिलं जातं कशामध्ये, तर ते आहे तक्षशिलामध्ये. तर तक्षशिलेमध्ये, त्याच्यामध्ये तक्षशिलेमध्ये कुठलं तर लष्करी शिक्षण दिलं जातं, त्याच्याबरोबर दुसरं आणखी शिक्षण दिलं जातं ते म्हणजे वैदिक शिक्षण, युद्धकला आणि स्थापत्य. या शिक्षणासाठी तक्षशिला एकदम फेमस आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय, PhD पदवीसाठी किमान कालावधी 2 वर्षाचा असावा व प्रबंधाबरोबर तोंडी परीक्षा टिंबटिंब तोंडी परीक्षा असावी अशी शिफारस कोणी केली? तर पदवीसाठी जो कालावधी आहे तो 2 वर्षाचा असावा अशी शिफारस कोणत्या आयोगाने केलेली आहे असं म्हणतंय. तर त्याच्यामध्ये जो आयोग आहे तर त्याच्यामध्ये पहिला आहे भारतीय विद्यापीठ आयोग, त्याच्यामध्ये पहिला आहे भारतीय विद्यापीठ आयोग, दुसरा आहे सँडलर आयोग, तिसरा आहे राधाकृष्ण आयोग आणि चौथा आहे कोठारी आयोग. तर हे जी शिफारस केली होती, तर हे शिफारस केली होती राधाकृष्णन आयोगानं, राधाकृष्णन आयोगानं याची शिफारस केलेली आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो. तर भारतीय विद्यापीठ आयोग जे आहे, भारतीय विद्यापीठ आयोग हा 1902ला स्थापन झालेला भारतीय विद्यापीठ आयोग. आणि सँडलर आयोग जे आहे तो सँडलर आयोग 1917ला स्थापन झाला होता. 1917ला सँडलर आयोग चालू झाला. आणि राधाकृष्ण आयोग जो आहे तो 1948ला राधाकृष्ण आयोग स्थापन झाला. आणि कोठारी आयोग जो आहे तो कोठारी आयोग 1964ला स्थापन झालेला आहे. तर जे आयोग आहे त्या आयोगावरती क्वेश्चन विचारले जात आहेत. तर आपण बघूयात नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, शिक्षक शिक्षण हे टिंबटिंब होय. शिक्षक शिक्षण कोणते शिक्षण आहे? ते व्यावसायिक शिक्षण आहे, शिक्षण धंदे का तांत्रिक शिक्षण का कौशल्य शिक्षण? तर व्यावसायिक शिक्षण हे कोणतं? तर हे शिक्षण हे व्यावसायिक शिक्षण आहे. तर मग पर्याय क्रमांक 48चं क्वेश्चन जे आहे, 48 क्वेश्चनचं जे ऑप्शन आहे ते पर्याय क्रमांक 1 आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, भारतातील शिक्षण खात्याचे नाव मानव संसाधन विकास मंत्रालय असे टिंबटिंब साली करण्यात आले. तर मानव शिक्षण संस्थालयाचं जे नाव आहे ते कधी करण्यात आलं असं विचारलं त्यांनी. तर हे जो क्वेश्चन आहे तो हा क्वेश्चन कॅन्सल केलेला आहे, कारण की हे जे ऑप्शन आहे ते 1975, 1986, 1995, 2005 हे सर्व जे ऑप्शन आहे ते ऑप्शन चुकीचे आहेत. त्याच्यामुळं कसं आहे, हा जो क्वेश्चन आहे तो हा क्वेश्चन कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर हा क्वेश्चन का कॅन्सल करण्यात आला ते सांगतो तुम्हाला. योग्य ऑप्शन कोणता आहे? तर भारतीय शिक्षण खात्याचे नाव मानव संसाधन विकास मंत्रालय हे कधी केलं? तर हे केलं 1985ला, 26 सप्टेंबर 1985ला याचं नामकरण केलेलं आहे. पण इथं जो ऑप्शनमध्ये 1985 नाही 1986 आहे, त्याच्यामुळं हा जो क्वेश्चन आहे तो हा क्वेश्चन आयोगानं कॅन्सल केलेला आहे. या सर्व नोट्स जे आहेत ते आपल्या या सर्व पॉईंट्स जे आहेत ते आपल्या नोट्समध्ये आहेत, त्याच्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज करा, आपल्याला नोट्स भेटून जातील. आणि आपल्याला जर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि ज्या विद्यार्थी तुमचे जे मित्र आहेत त्यांना शेअर पण करा, त्यांना पण याचा फायदा होऊन जाईल. तर आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तर खालीलपैकी कोणती संस्था उच्च शिक्षणासाठी संशोधनासाठी वित्तपुरवठा करत नाही म्हणताय? वित्तपुरवठा करत नाही, कोणती संस्था वित्तपुरवठा करत नाही? तर याचं जे ऑप्शन आहे तर याचं ऑप्शन बघूया. तर पहिला आहे DBT, दुसरा आहे DST, तिसरा आहे ICSSR आणि चौथा आहे NCTE. तर याच्यामधलं जे ऑप्शन आहे तर कोणती संस्था वित्तपुरवठा करत नाही? तर ऑप्शन क्रमांक D NCTE ही संस्था वित्तपुरवठा करत नाही. बाकीच्या ज्या वरच्या तीन संस्था आहेत या तिन्ही संस्था उच्च शिक्षणासाठी वित्तपुरवठा करतात. हे आपल्या नोट्समध्ये पॉईंट दिलेला आहे, त्याच्यामुळे काही जास्त घाबरायची ही गरज नाही. तर DBT ही जी संस्था आहे ती ही संस्था कधी तर 2013ला ही संस्था स्थापन झाली होती. आणि त्याच्यानंतरची DST आहे, DST जी आहे ते 1971ला DST स्थापन झाली होती. आणि त्याच्यानंतरची जी संस्था आहे ICSSR ही जी आहे ती 1969ला ही संस्था स्थापन झाली होती. आणि जी शेवटची जी आहे जी हे की ही संस्था कशासाठी आहे तर ही शिक्षणातील गुणवत्ता आणि प्रशिक्षण देण्यासाठी आहे. NCTE ही संस्था वित्तपुरवठा करत नाही, तर या संस्थेचं जे कार्य आहे तर शिक्षणासाठी गुणवत्ता आणि प्रशिक्षण देण्यासाठी ही संस्था स्थापन झाली होती. तर ही संस्था कधी स्थापन झाली होती? तर ही संस्था झाली होती 1973ला स्थापन झालेली आहे ही संस्था. तर चला आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. तर हा जे आहे ते 2020चा क्वेश्चन पेपर आहे. 20 लाख आयोगाने कसे कसे क्वेश्चन विचारलेले ते बघूयात आपण. तर चला इथून आपले क्वेश्चन चालू होतात. तर इथं काय म्हणते आपला पहिलाच क्वेश्चन आहे, तर वसू ही पदवी प्राप्त करण्यासाठी अध्ययनकर्त्याला टिंबटिंब इतकी वर्ष गुरुकुलात अध्ययन करावे लागत होते. तर वसू पदवी प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांना किती वर्ष गुरुकुलात शिक्षण घ्यावे लागते असं विचारलं त्यांनी. तर हे जे आहे ते वैदिक काळातील जे शिक्षण पद्धती आहे ना त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे. तर याचं जे योग्य उत्तर कोणतं आहे, याचं जे आता हे बघूया 12, 24, 6 आणि 8. याचं जे योग्य उत्तर आहे वसूसाठी, तर वसूसाठी जे शिक्षण आहे ते किती पाहिजे तर 12 वर्ष पाहिजे. आणि जे बाकीचे खालचा जे आहे तर 24 वर्ष जर तुम्ही शिक्षण पूर्ण केलं तर सॉरी इथं 12 नाही आहे, सॉरी चुकलं आहे. हे जे जे ऑप्शन आहे ना बरोबर आहे. वसू पदवी प्राप्त करण्यासाठी 12 वर्ष शिक्षण महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर 24 वर्षाचा शिक्षण जर तुम्ही प्राप्त केलं तर तुम्हाला स्नातक पदवी प्राप्त होते. त्याच्यानंतर 36 वर्ष जर तुम्ही शिक्षण प्राप्त केलं तर 36 वर्षानंतर रुद्र पदवी प्राप्त होते. आणि जर तुम्ही 48 वर्ष शिक्षण प्राप्त केलं तर 48 वर्षानंतर आदित्य ही शिक्षण पदवी प्राप्त होते. हे फक्त कुठले तर वैदिक काळातील शिक्षण पद्धतीमध्ये आहे. तर बौद्ध काळामध्ये शिक्षण पद्धतीमध्ये वेगळ्या पदव्या दिल्या जाते आणि वेगळं त्यांचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर बघूया आपण विद्यापीठ शिक्षण आयोगाने 1948 विद्यापीठ शिक्षण आयोगाने विद्यापीठे व महाविद्यालयामध्ये परीक्षा कालावधी सोडून टिंबटिंब इतके कामाचे दिवस असावेत अशी शिफारस केली. तर अशी शिफारस कोणी केली होती? तर विद्यापीठ आयोगाने शिफारस केली. तर किती कामाचे दिवस असावे? 180 असावे का 200 असावे का 220 का 240? तर 180 हे कामाचे दिवस असावे असे विद्यापीठ शिक्षण आयोगानं शिफारस केली होती. आणि सध्या कामाचे दिवस किती आहेत? तर 180च कामाचे दिवस आहेत. तर आता आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन.
तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, तर उच्च शिक्षणामध्ये UGCची भूमिका. तर UGCची भूमिका विचारली तर UGCवर जास्त प्रमाणात क्वेश्चन विचारले जात आहेत, त्यामुळे जरा महत्त्वपूर्ण पॉईंट आहे तो नोट करून घ्या, तुम्ही सेपरेट नोट्स काढून अभ्यास करा. तर UGCचं महत्त्वपूर्ण भूमिका काय आहे ते बघू आपण. संपूर्ण भारतामध्ये विद्यापीठे सुरू करणे, विद्यापीठांचे प्रमाणीकरण करणे आणि विद्यापीठांवर प्रशासनावर नियंत्रण ठेवणे आणि विद्यापीठांना वित्तपुरवठा करणे. याचं जे योग्य उत्तर आहे ते याचं उत्तर आहे योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक डी आहे. विद्यापीठांना वित्तपुरवठा करणे हे मुख्य भूमिका आहे. बाकीचे सर्व त्याचे घटक आहेत, बाकीचे बी करतंय UGC, पण मुख्य कार्य आहे विद्यापीठांना वित्तपुरवठा करणे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, राष्ट्रीय पर्यावरणीय अभियांत्रिकी संशोधन संस्था टिंबटिंब या ठिकाणी स्थापित केलेली आहे. तर राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संस्था कुठं स्थापन केली विचारते. तर ऑप्शन 1 आहे नागपूर, ऑप्शन 2 आहे कलकत्ता, ऑप्शन 3 आहे पणजी आणि ऑप्शन 4 आहे चेन्नई. तर राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कुठं स्थापन झाली? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागपूरला ही संस्था स्थापन झालेली आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतोय, तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, सर्वोच्च न्यायालयाने 1991 साली दिलेल्या निवड्यानुसार टिंबटिंब हा विषय महाविद्यालयीन अभ्यासक्रमात अनिवार्य केलेला आहे. 1991च्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक खटला केला होता, त्याच्यामध्ये सांगितलं की कोणता विषय हा कंपल्सरी असला पाहिजे. तर ऑप्शन 1 आहे स्त्री शिक्षण, ऑप्शन 2 पर्यावरण अभ्यास, ऑप्शन 3 माहिती तंत्रज्ञान आणि ऑप्शन 4 मूल्य शिक्षण. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते याचं योग्य उत्तर आहे पर्यावरण अभ्यास. पर्यावरण अभ्यास हा 1991च्या खटल्यापासून अभ्यासक्रम महाविद्यालयांना पर्यावरण अभ्यास अनिवार्य आहे असं सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण बघणार आहोत नेक्स्ट क्वेश्चन. तर हां, हे जे आहे ते 2019चा क्वेश्चन पेपर आहे. 2019ला आयोगाने कसे कसे क्वेश्चन विचारले होते, कोणत्या कोणत्या घटकामधल्या कोणत्या टॉपिकवर जास्त फुल वेटेज आहे ते आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया 2019च्या क्वेश्चन पेपरला. तर 19चा क्वेश्चन पेपर, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो बघूयात आपण. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, तांत्रिक व वैज्ञानिक शिक्षण हे टिंबटिंब प्रणालीमध्ये दिले जात होते. तर तांत्रिक आणि वैज्ञानिक शिक्षण कोणत्या प्रणालीमध्ये दिले असे याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे वैदिक शिक्षण, 2 आहे पूर्व वैदिक शिक्षण आणि पर्याय क्रमांक 3 आहे बुद्धिस्ट शिक्षण आणि पर्याय क्रमांक 4 आहे इस्लामिक शिक्षण. तर याचं जो योग्य ऑप्शन आहे तर याचं योग्य ऑप्शन पर्याय क्रमांक सी आहे बुद्धिस्ट शिक्षण. तर आपल्या नोट्समध्ये हे आपण दिलेलं होतं की तांत्रिक आणि वैज्ञानिक शिक्षण हे कोणत्या शिक्षण पद्धतीमध्ये दिलं जातं, तर ते बौद्धिक शिक्षण पद्धती आहे. त्याच्यामध्ये पूर्ववैदिक शिक्षण पद्धती, बौद्धिक शिक्षण पद्धती आणि स्वतंत्र उत्तरच्या ज्या शिक्षण पद्धती आहेत त्या तीन शिक्षण पद्धती होत्या. त्याच्यामध्ये बौद्धिक शिक्षण पद्धतीमध्ये तांत्रिक व वैज्ञानिक शिक्षण दिलं जातं. तर त्याच्यानंतर आपण बघूयात नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे UGCने प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त विद्यापीठं आहेत. तर सर्वात जास्त विद्यापीठं कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर हा कधीचा 2019चा क्वेश्चन आहे. तर 2019च्या क्वेश्चननुसार हा करंट रिलेटेड विचारलेला आहे. तर त्यावेळेस 2019मध्ये किती, तर पर्याय क्रमांक डी राजस्थानमध्ये 2019ला राजस्थानमध्ये सर्वात जास्त विद्यापीठं होते. पण सध्या कुठं, तर सध्या UPमध्ये सर्वात जास्त विद्यापीठं आहेत. तर हा जो क्वेश्चन आहे तो 19च्या रिलेटेड करंटनुसार होता, त्यामुळं राजस्थानमध्ये सर्वात जास्त विद्यापीठं आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय, तर नेक्स्ट क्वेश्चन, तर विविध विद्याशाखेतील मूक कोर्सेस विकसित करण्यासाठी MHRDने 8 राष्ट्रीय कोऑर्डिनेटरपैकी टिंबटिंब ही एक संस्था नामांकित केलेली आहे. कोणती संस्था नामांकित केलेली आहे? तर मूकविषयी प्रश्न विचारलेला आहे. तर मूक जे आहे हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म जो आहे त्याच्यावर आपल्याला प्रत्येक इयरला क्वेश्चन विचारले जातात. जो आपला पहिला चॅप्टर आहे त्याच्यावरती बी मूकला क्वेश्चन विचारलेला आहे आणि जो तो आपला 8वा चॅप्टर आहे ICT त्याच्यावर बी मूकवर क्वेश्चन विचारले आणि हा 10वा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये बी आपल्याला मूकवरती क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे पॉईंट आहे तो तुम्ही कन्फर्म नोट्स काढूनच अभ्यास करा, कारण की मूक आणि जो स्वयं आहे या दोन पॉईंटवर जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जात आहेत. तर याचं जे ऑप्शन उत्तर आहे ते बघूया आपण. तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 आहे मुंबई विद्यापीठ, ऑप्शन 2 आहे विद्यापीठ अनुदान आयोग आणि ऑप्शन 3 आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आणि ऑप्शन 4 आहे IIT Mumbai. IITचे बी बघितले आपण की 16 IIT आहेत भारतामध्ये, कुठं कुठं आहेत ते पण बघितलेले आहेत. याचं जो योग्य ऑप्शन आहे ते योग्य ऑप्शन याचा पर्याय क्रमांक 2 आहे, जो की विद्यापीठ अनुदान आयोग. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय, तर बहुतांशी राज्य विद्यापीठे टिंबटिंब, बहुतांशी राज्य विद्यापीठे ही टिंबटिंब स्वरूपाची विद्यापीठे आहेत. तर राज्य विद्यापीठे कोणत्या स्वरूपाचे आहेत असा क्वेश्चन विचारला. तर त्यांनी काय म्हणतात, पर्याय 1 आहे संलग्नित, पर्याय 2 आहे अभिमत, पर्याय 3 आहे स्वयं अर्थसहाय्यित आणि पर्याय 4 आहे खाजगी. तर याच्यामधलं जे योग्य ऑप्शन आहे ते योग्य ऑप्शन आपल्या पर्याय क्रमांक 1 आहे संलग्नित विद्यापीठे ही राज्य विद्यापीठे म्हणून ओळखली जातात.
त्याच्यानंतर आपला लास्ट क्वेश्चन आहे. तर लास्ट क्वेश्चन काय आहे? तर प्राचार्यांसाठी प्रशासकीय कोर्स कोणते आस्थापना आयोजित केले आहे? म्हणजे प्राचार्यांसाठी जे प्रशासन दिलं जातं त्याच्यासाठी कोणती योजना किंवा जो आयोग आहे तो कार्य करतो असं विचारलं आहे. तर त्याचा जो ऑप्शन 1 काय म्हणतो तर मानव संसाधन मंत्रालय, ऑप्शन 2 आहे विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे UGC, option 3 आहे राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासक विद्यापीठ आणि पर्याय क्रमांक डी आहे राष्ट्रीय शिक्षक व शिक्षण परिषद. तर याचं जे ऑप्शन योग्य आहे ते ऑप्शन पर्याय क्रमांक सी राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासक विद्यापीठ हा प्राचार्याच्या प्रशिक्षण कोर्ससाठी उपयोगी आहे. तर इथं जे आहे ते आपले हायर एज्युकेशनचे क्वेश्चन आहेत. हायर एज्युकेशनचे क्वेश्चन संपलेले आहेत. ज्याला आपले लेक्चर सिरीज आता संपलेले आहे. ज्याला कुणाला नोट्स पाहिजे असतील या सर्व लेक्चर सिरीजचा, ज्याला क्वेश्चन पेपर पाहिजे असतील किंवा प्रत्येक लेक्चर सिरीजच्या नोट्स पाहिजे असतील तर आपल्या व्हॉट्सअपमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे किंवा इथं वर आपल्याला स्क्रीनवर नंबर दिसते, त्या स्क्रीनवरच्या नंबरला आपण मेसेज करा आणि तुम्हाला कोणत्या इयरच्या नोट्स पाहिजे ते पण मेन्शन करा, ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तर ज्यांना कोणाला पाठीमागटले म्हणजेच मागील लेक्चर पाहायचे असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत. प्रत्येक लेक्चरच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते क्लिक करून तुम्ही बघू शकता. आणि काही विद्यार्थी आहेत जे की दररोज लेक्चर बघतायत पण आणखीन सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनलला, तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching my videos.